आम्ही धाराशिवमधले 6 जण इथं आहोत आणि काल जी घटना घडली खूप निंदनीय होती. त्याच्यापासून 3 ते 4 किलोमीटरवर आम्ही होतो. बैसर व्हॅलीपासून व्हॅली चंदनवारी आम्ही फिरत होतो. बैसर व्हॅलीला अजून जायचं होतं, तितक्यात ही घटना घडली. आणि जी घटना घडल्यानंतर मला ड्रायव्हरनी सांगितलं की कुछ तो हो गया सब, जल्दी निकलना पडेगा. आम्ही म्हटलं काय घडलं, कारण आम्ही सकाळपासून बघत होतो इथं वातावरण कशी दहशतवादाचं नव्हतं. आम्ही प्रत्येक गोष्टी प्रत्येक गावामध्ये ह्या दहशतवादाच्या विषय करत होतो. कुणाच्याही मतात भीती नव्हती, दहशतवाद संपलेला होता. आणि या देशामध्ये दहशतवाद संपवण्याचा जो विडा उचललेला आहे, NDA सरकारने उचललेला आहे, महाराष्ट्र सरकारने उचललेला आहे, या बेसवर इथं खूप आनंदी वातावरण होतं, एनर्जेटिक वातावरण होतं. असं असताना काल जो भ्याड हल्ला झाला तो खूपच निंदनीय, निष्पाप लोकांचा बळी गेलेला आहे. महाराष्ट्रातले 6 त्याच्यामध्ये आहेत आणि या लोकांचा काही दोष नसताना हे दहशतवाद्यांनी हे कृत्य केलं, त्यांनी धर्म विचारला. परंतु मला हे सांगायचं की मला जे ड्रायव्हरने नेलं त्या ड्रायव्हरने मला परत घेऊन आलं आणि आम्ही येत असताना एवढ्या मोठ्या मिलिटरीच्या गाड्या, मिलिटरीनी ताबडतोब या शहराला घेराव घातला, त्या बैसर व्हॅलीला घेराव घातला. मिलिटरी खूप मोठ्या प्रमाणात आले, त्यामुळे I am proud of this military, कारण त्यांनी एवढी मोठी ॲक्शन घेतली. ॲम्ब्युलन्स एवढ्या मोठ्या धावत होत्या, आम्हाला समजलं की एकच मेल आहे, परंतु आता जे आकडा येतोय आणि त्या ॲम्ब्युलन्स धावत होत्या त्यावेळेस लक्षात आलं की ही खूप मोठ्या प्रमाणात ही खूप मोठी दहशतवादी प्लॅनिंगनं केलेलं आहे. मला एक जाणवतंय की इथंच का घडलं, कारण अमरनाथ यात्रा मला वाटतं जून जुलैमध्ये चालू होणार आणि ही एंट्री आहे, ही एंट्री पॉईंट आहे. बैसर व्हॅली चंदनवारीवरूनच हा पुढं रस्ता जातो अमरनाथकडे, त्यामुळे हे अमरनाथ यात्रेला थांबवण्याचा कोशिश हे करत आहे. परंतु मला हे जनतेला हेही सांगायचंय की ह्या दहशतवादाला जात धर्म काही नसतो. माझा ड्रायव्हर माजिद नवनाथ माजिद खान हा बाजूला आहे, यांनी मला ताबडतोब आणण्याचा प्रयत्न केला, धीर द्यायचा, आम्हाला सर्वांना धीर देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी हे सांगितलं की तुम्हाला हॉटेलवर भीती वाटते तर माझ्या घरी या. त्यांनी 12 वाजेपर्यंत रात्री फोन, अर्ध्या अर्धा तासाला फोन करा, आप डर गए क्या, कुछ नहीं, नहीं तो मेरे घर पे आओ, आप मेरे घर पे खाना रहो, मेरे घर पे रहो. हा जो विषय आहे हा खूप महत्वाचा आहे. दहशतवाद्याला धर्म नसतो, जात नसतो आणि इथं जे वातावरण हे दूषित करण्याचा, कलुषित करण्याचा आणि दहशतवाद वाढवण्याचा प्रयत्न या पाकनी केलेला आहे, त्याला चोख उत्तर या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितभाई शहा, इथले उमेर अब्दुल्ला, आमचे मुख्यमंत्री आपले देवेंद्रजी फडणवीस, अजितदादांचा मला फोन आला. अजितदादांनी उमर अब्दुल्लाला सांगितलं की महाराष्ट्रीयन लोकांना तुम्ही पूर्ण सपोर्ट करा. मला सांगितलं की तुला काही प्रॉब्लेम असेल तर उमर अब्दुल्लाला मी परत बोलतो. आणि या गोष्टीला सहकार्य ज्या नेत्यांचं आहे किंवा ह्या सगळ्या गोष्टीचं आहे, खूप चांगल्या पद्धतीने आहे माझ्या. आणि मी या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेसचा उपाध्यक्ष, प्रदेश उपाध्यक्ष आहे, त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, आमचे नेते अजितदादा पवार साहेबांच्या वतीनं मी ह्या भ्याड हल्ल्याचा निषेध करतो आणि या हल्ल्यामध्ये जे मृत्युमुखी निष्पाप बळी गेलेले आहेत त्यांना श्रद्धांजली वाहतो. मी अजून आवर्जून हे करतोय की माझ्या बाजूला जो माजिद आहे ह्या कुण्या धर्माचा आहे न बघता त्यांनी आम्हाला सपोर्ट केला, रात्री माझ्या घरी येऊन राहिला. त्याचं पण 2 मिनिटं तुम्ही ऐका.
<clears throat> मैं क्या सर, जो सर ने कहा यही तो मसला ऐसा है कि हम इस चीज़ के कड़ी निंदा करते हैं। हम इस चीज़ में कभी भी सपोर्ट में नहीं थे। मुख्तसर बात इतनी है, ये कोई इंसानियत नहीं है, ये कोई भी धर्म नहीं है सर। तो हमें इस चीज़ का बिल्कुल मजम्मत करते हैं सर। तो बाकी अब सब जानते हो कि कितना बड़ा बड़ा हादसा था ये हम सब के लिए, इंसानियत पे। तो हम बस इतना ही कहना चाहते हैं कि हम इसको कभी सपोर्ट में नहीं है।
आप ये हॉटेलचे मॅनेजर आहेत, बोल पटकन.
2 मिनिट, एक
जी, मैं ये जब हमारे गेस्ट गए थे बाईसरन वैली, तो हमने गेस्टों को कॉल किया, तो क्या हमें तो एग्जैक्ट पता नहीं था क्या हुआ था सर वहाँ पे। तो सर गए थे वहाँ पे, तो हमने इनको फ़ोन किया, आप आ रहे हो वापस? तो वे बोल रहे थे कि अभी 10-15 मिनट लगे हैं, हम आ रहे हैं। तो
आगे कैसा वातावरण आहे?
नहीं, हम पूरी इसके खिलाफ है सर। जो ये हुआ है यहाँ पे, तो हम इसके बहुत खिलाफ है सर। ये नहीं होना चाहिए, ये इंसानियत के खिलाफ है सर। तो
आमचे जीवन जाधव सर, आताचं वातावरण?
आताचं दहशतीचं.